Rashtrawadi Ajit Pawar गटाचे ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ यांनी सोमवारी शरद पवार यांची भेट घेऊन त्यांच्याशी आरक्षणाच्या मुद्द्याबाबत चर्चा केली. यावेळी त्यांनी शरद पवार यांना राज्यातील मराठा ओबीसी आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी लक्ष घालण्याची विनंती केली. तुम्ही राज्यातील सर्वात ज्येष्ठ नेते आहात, मुख्यमंत्री झाले म्हणजे सगळं कळतं असं नाही, असं वक्तव्य भुजबळांनी यावेळी केलं. हीच गोष्ट शिंदे गटाला खटकली आहे. शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांनी सोमवारी नाशिकमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना भुजबळांच्या या वक्तव्याविषयी नाराजी व्यक्त केली.
भुजबळ साहेब जर मुख्यमंत्र्यांना कळत नाही, तुम्हाला असं अपेक्षित आहे, असं जर बोलले असतील तर ते बरोबर नाही.
मागील काही दिवसांपासून मंत्री छगन भुजबळ हे महायुतीत नाराज असल्याची चर्चा होती. त्यात आता यांनी सोमवारी खासदार शरद पवार यांची भेट घेतल्याने पुन्हा एकदा राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. मात्र एकीकडे मराठा ओबीसी आरक्षणावर शरद पवारांना बोलतं करण्याची ही महायुतीची खेळी असावी, असं देखील बोललं जात आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.